म्हणजे अनेक वर्ष ही लोक सत्तेमध्ये होती, पंधरा वर्ष सलग सत्तेत राहिली. त्या पलूसमध्ये गटार झालं नाही, त्या पलूसमध्ये रस्ता नाही, त्या पलूसमध्ये पाच किलोमीटर वरती कृष्णा नदी वाहते आणि महिन्यानंतर पाणी येत आहे. मी खरं डोक्याला हात लावतो, अरे बाबानो, मग तुम्ही नेमकं केलं काय? सगळ्या नेत्यांची भाषणं मी ऐकतोय की पलूसमध्ये विकास करायचा आहे. अरे मग तुम्ही केलं काय? कुठे गेले ते पैसे? जिल्हा नियोजनचा निधी गेला कुठं? का कॉन्ट्रॅक्टरच्या घरात गेला? नुसतं कॉन्ट्रॅक्टरचं कल्याण केलेलं यांनी दिसतंय. इथल्या जनतेचा विकास करण्यामध्ये हे अपयशी ठरलेले आहेत लोक. काँग्रेसची सत्ता जाणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष तीन तारखेला हा खुर्चीमध्ये बसणार आहे.